हॅलो नमस्कार, मी ऋषिकेश सकपाळ कोकणातून. ध्यास शेतीचा हे यूट्यूब चॅनल मी आताच नवीनच खोललेलं आहे. ह्या चॅनलमध्ये आपल्याला मित्रांनो, शेतकऱ्यांनो, शेतीसंबंधी नवीन नवीन प्रकारची माहिती, आपल्या कोकणातला शेतकरी उद्योजक झाला पाहिजे, शेतीला एक व्यवसाय दृष्टिकोनातून बघितला पाहिजे, ह्या दृष्टीने हा चॅनल खोलला आहे. या चॅनलमध्ये आपल्याला विविध प्रकारची शेतीसंबंधी माहिती मिळेल आणि माहिती मिळेल आणि बेसिकपासून अगदी बेसिकपर्यंत, म्हणजे सामान्य माणसाचा जो होणारा नुकसान किंवा पैशाची किंवा वेळेची जी काय असं नासधूस होते, हे टाळण्यासाठी या चॅनलद्वारे आपल्याला मी विविध प्रकारची माहिती देणार आहे. आपल्या कोकणातला विविध भागातून आपले जी मुलं आहेत ती आज इन्कम सोर्स गावी नसल्यामुळे शहरामध्ये वळलेली आहेत. त्याच्या ह्याच कारणामुळे मी आज ह्या यूट्यूब चॅनल खोलत आहे आणि ह्या चॅनलमध्ये आपल्या कोकणातल्या जी काही मुलं आहेत त्यांना एक उद्योग आणि एक व्यवसाय निर्माण झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतीसंबंधी जी काही माहिती आहे विविध प्रकारची, काजू, आंबा लागवड, इतर काही माहिती आहे, मी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सादर करणार आहे किंवा हे मांडणार आहे. आपल्याने भरघोस मला प्रॉपर सगळ्यांनी व्यवस्थित सपोर्ट करा. आपण सगळ्यांनी मिळून एक कोकणामध्ये एक शेतीला एक उद्योग, एक व्यवसाय दृष्टीने बनवायचा प्र-, चांगला प्रयत्न करू आणि माझा एक छोटासा प्रयत्न असेल या यूट्यूब चॅनलद्वारे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या लोकांना, आपल्या शेतकऱ्यांना बांधवापर्यंत पोचेल. माझा ह्यापुढे नेक्स्ट व्हिडिओ काजू लागवड किंवा आंबा लागवड, रोपांची कलमांची निवड कशी करावी व का करावी, किती वर्षाची रोपं आणली पाहिजेत, नुकसान काय होतं, फायदे कसे, याची अगदी डिटेल, अगदी बेसिकपासून बेसिकपर्यंत माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे एक पुढचा मी नेक्स्ट व्हिडिओ पाठ काढणार आहे. मी त्या व्हिडिओमध्ये पाठवणार आहे आपल्याला. मी नक्की बघा व्हिडिओ. Thank you.